पवार. थोडक्यात मांडा.
अध्यक्ष महोदय, जेव्हा रोजगार हमी योजना चालू झाली होती तेव्हाची आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये फार मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. अनेक सदस्यांनी या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण सूचना सुचवत आहेत की जसं की मजुरांचा दर 500 करावा किंवा त्याच्यामध्ये रेशिओ मेंटेन करावा. परंतु आता माझं असं स्पष्ट मत आहे की आता रोजगार हमी योजनेबद्दल संपूर्णपणे विचार केला पाहिजे, कारण का आता 500 नाही, तुम्ही गावामध्ये 1000 रुपये जरी दिले तरी सुद्धा आता कामाला मजूर मिळत नाहीत. आणि ही वस्तुस्थिती आहे की एकतर कामं होत नाहीत आणि कामं झाले तर ते मशीननी होतात.
बघा, वेळ बघा.
त्यामुळे जे काही कामं होतात त्याच्यामध्ये 50% हे बोगस या ठिकाणी अधिकारी पैसे खाऊन जातात.
प्रश्न विचारा.
आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांशी संबंधित जे रोजगार हमी योजनेमध्ये जे योजना आहेत, ज्यामध्ये सिंचन विहीर असेल, त्याचप्रमाणे पांदन रस्ते असतील, घरकुल असेल, या सगळ्या योजना आता रोजगार हमी योजनेतून काढले पाहिजे आणि शेतकऱ्यांना थेट अनुदान दिलं पाहिजे, अशी माझी सरकारकडे मागणी आहे. धन्यवाद.